सध्याच्या राजकारणावर केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी परखड भाष्य केलंय. जनता नाही तर राजकारणी जातीयवादी आहेत, असं वक्तव्य गडकरी यांच्याकडून करण्यात आलंय. राजकीय फायद्यासाठी नेते जातीयवाद करतायत. नितीन गडकरींनी राजकीय नेत्यांना टोला लगावलाय. अमरावतीत केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांना जय शिवाजी शिक्षण संस्थेमार्फत मानाचा पुरस्कार देण्यात आला आणि यावेळी गडकरी यांनी सध्याच्या राजकीय परिस्थितीवर भाष्य करत राजकारण्यांचे कान टोचण्याचा प्रयत्न केलाय. जनता जातीयवादी नसून राजकीय पुढारी जातीयवादी असल्याचा टोला नितीन गडकरी यांनी लगावलेला आहे.
सगळ्यांनी मतदान करतात. हे पुढारी निर्माण करतात जात. जनता जातीयवादी नाही आहे, पुढारी जातीयवादी आहे, ते आपल्या स्वार्थाकरता जात उभी करतात. कारण backwardness becoming a political interest, competition, who is more backward. खऱ्या अर्थाने इतकं खालचं वातावरण जे आहे ते वेगवेगळ्या कारणाने बदललं. ते बदलवण्याची जबाबदारी आपल्या सगळ्यांची आहे की माणूस हा जातीने मोठा नाही आहे, गुणाने मोठा आहे. या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे आणि मी कमीत कमी माझ्या व्यवहारात ते ठेवता कामा नये. या दोन गोष्टीमध्ये जर सुधारला तर हळूहळू समाज बदलणार आहे.